नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मूड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. आज आपल्यासोबत अलिबाग तालुक्यातील डांगी ठाकूरवाडी कुर्डूस मतदारसंघातील येथील ठाकूर समाजाचे एक महादेव, तुमचं आडनाव काय साहेब?
महादेव भवर.
महादेव
महादेव भवर.
महादेव भोर आहेत. तर भोर साहेबांनी आपल्याला ही एक तुम्ही बघताय स्क्रीनवर एक व्हिडिओ व्हॉट्सअपच्या माध्यमातून व्हिडिओ पाठवलेली आहे आणि त्यांच्या गावापासून 100 मीटरच्या अंतरावर दरड हा 100 फुटावर ही दरड जी कोसळताना दिसत आहे, ही जवळजवळ त्यांच्या गावापासून दरड कोसळत आहे आणि दरड कोसळत असल्याकारण संपूर्ण गावाला साहेब धोका आहे ना?
हा, 100 फुटावर, 100 मीटर नाही, 100 फुटावर. हा, गावाला धोका आहे, संपूर्ण गावाला धोका.
संपूर्ण गावाला धोका आहे. आणि कधीपासून कधीची घटना आहे ही?
हे कमीत कमी ते 5-6 वर्ष चालूच आहे.
नाही ना, आज ही जी काही दरड सध्या कोसळते, ही आता कोसळते ना?
हा, आता कोसळते चालू लाईव्ह मध्ये.
लाईव्ह मध्ये ही दरड कोसळते. ठीक आहे. तर मला एक सांगा की आता सध्या तुमच्या ह्या गोष्टी तुम्ही कोणासमोर मांडल्यात का याच्या अगोदर?
अगोदर मांडल्यात ना आपल्या आमदाराजवळ, सगळ्यांजवळ मांडलेत.
मग त्याच्या संदर्भात कोणी आवाज उठवला की नाही?
कोणीच नाही, कोणीच नाही आलेलं.
तर माझी तुम्ही हे दरड लाईव्ह कोसळते, महादेव भोवर यांचं असं म्हणणं आहे. प्रशासनाला माझ्या विनंती असेल, रायगड प्रशासनाला, खास करून अलिबाग प्रशासनाला, अत्यंत धोकादायक ही दरड ह्या गावाच्या 100 फुटाच्या अंतरावर अशी दरड कोसळत आहे आणि त्याच्यामुळे संपूर्ण गाव साहेब, संपूर्ण गावाला धोका आहे का?
हा, संपूर्ण गावाला धोका आहे.
आणि किती गावातली वस्ती आहे तरी लोकसंख्या
200 घराची वस्ती आहे.
सध्या किती कार्यरत आहे तिथं घरं?
हा, सध्या 200 आहेत.
म्हणजे आता 200 घरातली लोक तिथं आहेत का सध्या वास्तव्याला राहायला?
आहेत ना.
सध्या वास्तव्याला घरं आहेत. माझी विनंती असेल तहसीलदार विक्रांत पाटील यांनी या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ त्या आताच्या आता डांगी गावाला भेट द्यावी आणि ह्याच्या स्थलांतराबाबतीत किंवा रात्रीमध्ये काही असा गैर प्रकार ईर्शालवाडीला असा घडला तसा घडू नये म्हणून डांगी गावाला तात्काळ भेट देऊन तेथील रहिवाशांना हलवण्यासाठी किंवा काय करता येईल ह्याकडे गांभीर्याने लक्ष द्यायला पाहिजे. माझी सर्व विरोधकांना, समर्थकांना विनंती असेल की आज डांगी गाव कदाचित धोक्यामध्ये आहे, तर त्या ठिकाणी भेट द्या आणि तात्काळ भेट द्यायला पाहिजे, कारण की 100 फुटावरच त्यांचं मत आहे की ही दरड हळूहळू कोसळत आहे आणि आमच्या गावाला संपूर्ण धोका आहे. तर तुम्ही तुमच्या माध्यमातून काय प्रशासनाला किंवा बाकीच्यांना काय संदेश द्याल माझ्या मीडियाच्या माध्यमातून सांगा. बोला भोर साहेब.
हॅलो.
काय नाही, ह्या गावात म्हणजे आमची 200 घराची वस्ती आहे. या विरसाळवाडीच्या ह्याच्याने विरसाळवाडी जशी रात्री पूर ह्याच्यात गेली दरडी खाली, तशी ही 200 घराची वस्ती ना तशी न जाण्याच्या ऐवजी जर सरकारने याची त्वरित दखल घेतली तर बरी होईल.
तर सरकारने जे काही असतील त्यांनी तर दखल त्वरित घ्या अशा भोवर हे सांगतायत. आणि ही तुम्ही हा व्हिडिओ बघताय, मला स्वतः भोवर साहेबांनी शूट करून पाठवलेला आहे. लाईव्हमध्ये त्यांची ही परिस्थिती, त्यांचं असं म्हणणं आहे की लाईव्हमध्ये अशी पद्धतीने सध्या दरड आमच्या गावाच्या 100 मीटर अंतरावर कोसळते. तात्काळ प्रशासकीय अधिकाऱ्यांनी यंत्रणा हलवून काहीतरी NDRF पथक वगैरेंनी त्या सगळ्या गोष्टींनी दखल अंदाजे घेऊन लगेचच ह्यांना प्रोटेक्शन द्यायला पाहिजे. मी संपादक, मुख्य संपादक AG media Atish Gaikwad अशी शासनाला भोवर यांच्या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद भोवर सर.
ठीक आहे, ठीक.